श्री स्वामी समर्थ. घरात ठेवलेल्या या 15 वस्तू घर बरबाद करतात. नंबर 1. देवी देवतांना वाहिलेले फुले, नैवेद्य या गोष्टी सहसा दुसऱ्या दिवशी प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा घरात कटकटी, भांडणे, वादविवाद या गोष्टी नित्याच्याच बनतात. 2. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे रॅक बनवले असेल आणि या रॅकला दरवाजे किंवा काचा बसवले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातील पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सतत कलह, वाद विवाद निर्माण होतात. 3. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. 4. घरात वाहते पाणी, हिंस्र पाणी, युद्ध प्रसंग, रडणारी किंवा शोक करणारी स्त्री असे फोटो कदापि लावू नये, अन्यथा घरात सतत निराशेचे वातावरण राहते. घरात एक प्रकारचा तणाव जाणवतो. 5. मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात. कौटुंबिक कलह निर्माण होतात. 6. देवी देवतांच्या भग्न मूर्ती म्हणजे तुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती, फोटो घरात चुकूनही ठेवू नये. याने देवदोष लागतो व घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या देवांच्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित करावे. 7. बंद पडलेले किंवा नादुरुस्त घड्याळ घरात पडून असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतर होते. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. असे घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्याव्यात किंवा दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. 8. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. ही लिंबू मिरची एक आठवडा होऊन अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळीच विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होऊ लागतात. 9. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नयेत. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. 10.
भंगार साहित्य, जुने व वापरात नसलेले फर्निचर आणि इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढाव्यात. दीर्घकाळ या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो. घराचे प्रगती मंदावते. 11. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत, अन्यथा अनपेक्षित दुर्घटना घडू लागतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठी लागते. पैसा निरर्थक गोष्टीवर वाया जातो. काटेरी झाडाप्रमाणेच ज्या झाडाचे पान तोडल्यावर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो अशी झाडे सुद्धा घरात किंवा घरामध्ये लावू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.